नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा ढोकळ्याची रेसिपी घेऊन आले आहे. आज मी सँडविच ढोकळा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. माझ्याकडे रवा ढोकळा हा महिन्यातून एकदा तरी होत असतो, कारण का जेव्हा लोणी तूप हे मी काढते त्यावेळेस जे लोणकडे ताक राहते त्यापासून मी हा ढोकळा नक्की बनवत असते. इथे मी अर्धा किलो एवढा rava घेतलेला आहे. जो नेहमीचा rava असतो आपण शिऱ्यासाठी वगैरे वापरतो तोच rava मी इथे घेतलेला आहे व इथे मी थोडे थोडे करून हे ताक ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता की माझे असे बॅटर रेडी झालेले आहे. हे बॅटर जास्त पातळही करायचे नाही. अशा प्रकारे हे बॅटर आपल्याला रात्रभर ठेवायचे आहे व दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता हे बॅटर इडलीच्या बॅटरप्रमाणे चांगले फुगलेले आहे व आपला rava रात्रभर चांगला भिजलेला आहे. आता हे बॅटर मी चमच्याने चांगले हळूहळू मिक्स करणार आहे व त्यामध्ये मी साखर व मीठ टाकणार आहे. हे मीठ व साखर मी आधीच 15 मिनिटं टाकून ठेवलेले आहे, त्यामुळे साखर ही चांगली ह्या बॅटरमध्ये मिक्स होते. तुम्हाला जर साधा ढोकळा बनवायचा असेल तरीही तुम्ही या बॅटरपासून बनवू शकता. आता ह्या बॅटरपासनं माझे 2 ताटली एवढे ढोकळे, भरपूर ढोकळे होतात नाश्त्यासाठी. तुम्ही लागल तसा rava घेऊ शकता. मी इथं अर्धा किलो एवढा rava घेतलेला आहे. आता मी हे बॅटर सेपरेट करणार आहे. आता मी एका भांड्यात 2-3 चमचे एवढे हे बॅटर सेपरेट केलेले आहे व आता आपल्याला ह्या बॅटरमध्ये मी चिमूटभर एवढा सोडा टाकणार आहे. सोडा टाकल्यानंतर आपल्याला हे बॅटर चांगले हळूहळू मिक्स करून घ्यायचे आहे, त्यामुळे हे बॅटर चांगले फुगून येते. तोपर्यंत मी आधीच गॅसवर एका पातेल्यात पाणी ठेवून त्यावर एक स्टँड ठेवलेले आहे. इथे आपण सँडविच ढोकळा बनवणार आहोत, त्यासाठी एका ताटलीमध्ये आपल्याला हे बॅटर पातळ अशी लेअर टाकून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला इथे एका ताटाला तेल हे पसरून पूर्णपणे लावायचे आहे. नंतर आपण जे बॅटर तयार केलेले आहे ते बॅटर ह्यामध्ये टाकून चांगले पसरून टाकायचे आहे. अशा प्रकारे हे बॅटर थोडे असे टॅप करून घ्यायचे आहे, त्यामुळे हे बॅटर पूर्णपणे ताटाला पसरते.
तुम्ही बघू शकता की एका पातेल्यात स्टँड ठेवून हे पाणी उकळत आहे व लगेचच आपण बॅटर रेडी केलेले ताट ह्यामध्ये ठेवायचे आहे व त्यावर झाकण ठेवायचे आहे लगेच. तुम्ही ह्यावर काही पण जड वस्तू ठेवू शकता, जेणेकरून साईडनी वाफ जाणार नाही. आपण इथे सँडविच ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात 4-5 चमचे हे शेंगदाण्याचा कूट व कोथिंबीर, जर तुमच्याकडे पुदिना असेल तरीही तुम्ही घेऊ शकता, व 4-5 एवढ्या मिरच्या, अद्रक व चवीनुसार मीठ आपल्याला ह्यामध्ये टाकायचे आहे. व इथे मी अर्धा लिंबू ह्याच्यामध्ये पिळून टाकणार आहे. आपल्याला हे चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे चांगली पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही थोडेसे पाणी टाकून ही पेस्ट चांगली पातळ करू शकता. नंतर आपल्याला ह्या पेस्टमध्ये 1 चमचा एवढे रव्याचे जे बॅटर आपण रेडी केलेले आहे ते ह्यामध्ये टाकून पुन्हा मिक्सरमधनं मिक्स करून घ्यायचे आहे चांगले. तोपर्यंत आपला ढोकळा रेडी झालेला आहे, जो आपण एक लेयर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या फर्स्ट लेयरमध्ये आपल्याला जे ग्रीन चटणीची पेस्ट बनवलेली आहे ती ह्यामध्ये पूर्ण पसरून टाकायची आहे. ढोकळा बनवताना तुम्ही गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवा. जर तुम्हाला वाफ लागत असेल तर तुम्ही ताट हे बाजूला काढून, साईडला काढून ही जी आपण ग्रीन चटणी बनवलेली आहे ती पूर्ण पसरवून लावू शकता. व पुन्हा आपल्याला झाकण लावून हे पुन्हा शिजवून द्यायचा आहे ढोकळा. तोपर्यंत आपण दुसरे जे बॅटर राहिलेले आहे त्यामध्ये सोडा टाकून ते बॅटर रेडी करायचे आहे थोडे. व नंतर आपण बघायचे काढून की आपला हे ग्रीन चटणी टाकलेली ते बॅटर नीट झालेले आहे की नाही. आता आपले ग्रीन चटणीचे बॅटरही हाताला चिटकत नाही. मग आपण दुसरे बॅटर हे ह्यामध्ये लगेचच टाकायचे आहे सोडा टाकून पसरून पूर्णपणे. अशा प्रकारे हे थर्ड बॅटर मी हे पूर्ण पसरून ताटामध्ये लावत आहे व आपल्याला पुन्हा हे गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे बॅटर ढोकळा झाकण लावून 5-10 मिनटं ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहोत. इथे मी एका भांड्यात फोडणीसाठी तेल घेतलेले आहे व तेल चांगले गरम झाल्यावर आपल्याला मोहरी ही टाकायची आहे. मोहरी ही चांगली तडकून द्यायची आहे. नंतर आपल्याला ह्या फोडणीमध्ये कढीपत्ता टाकायचा आहे व गॅस हा बंद करून घ्यायचा.
व 10 मिनिटांनंतर आपण बघायचा आहे आपला ढोकळा हा रेडी झालेला आहे की नाही. हात लावून बघायचा की हा ढोकळा हाताला चिकटतोय की नाही. जर चिकटत असेल तर तुम्ही अजून 5 मिनिटं हा ढोकळा शिजायला ठेवू शकता. इथे माझा हा ढोकळा रेडी झालेला आहे. हा ढोकळा आपण लगेच साईडला काढून पूर्ण गार होऊन द्यायचा आहे. नंतर आपल्याला ह्या ढोकळ्याचे बारीक असे चाकूने स्क्वेअर शेपमध्ये काप करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला हा सँडविच ढोकळा एकदम मऊ लुसलुशीत व चांगला फुगलेला आहे. हा ढोकळा आंबट, गोड, तिखट मस्त असा लागतो. आता मी हा ढोकळा एका प्लेटमध्ये उलटा करून ठेवणार आहे. नंतर मी ह्या ढोकळ्यावरून वरतून जी आपण फोडणी केलेली आहे ती फोडणी ह्यामध्ये टाकणार आहे. उलट्या साईडनी फोडणी टाकल्यामुळे जे तेल आहे ते हे ढोकळ्यामध्ये पूर्ण मुरते व नंतर आपण कोथिंबीरही ह्यामध्ये वरतून बारीक चिरून टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी ढोकळ्याची सँडविच ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.